अभंग आहे. ते शेंदाडू जर हिरवा असताना तोडलं ना, कच्चं असताना तोडलं ना आणि खायला घेतलं ना तर ते कडू लागायचं. आणि ज्या दिवशी ते पिकलं ना आणि तोडलं ना मग ते गोड लागायला लागायचं. महाराजांचा अभंग आहे, पिकलिया सेंदे कडूपण गेले. जसं शेंदाडू पिकल्यानंतर त्याचा कडूपणा नष्ट होतो, तशी वाचा पिकली ही वाचा रामनामे. प्रभूच्या नामानं वाचा पिकली की ती पवित्र होत असते. आणि मग त्या वाचेनं वदलेले प्रत्येक कर्म, प्रत्येक गोष्टी या खऱ्या अर्थाने सत्यामध्ये उतरत असतात आणि आपल्याला सत्यत्वाची अनुभूती करून देत असतात. म्हणून तर महाराज असं म्हटले, सत्य संकल्पाचा दाता नारायण. तुम्ही चांगले संकल्प करा जगामध्ये, बघा भगवान तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहतो की नाही. तुम्ही वाईट संकल्प करा जगामध्ये, बघा तुमच्या वाईट संकल्पामध्ये अडथळा येतो की नाही, आणि पूर्ण झाले तरी ते तुम्हाला समाधान देऊ शकणार नाही. आणि म्हणून आपल्या वाणीला पवित्र करण्यासाठी प्रभुनामाचा आश्रय आपण दररोज नित्याने करत असतो. नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या 27व्या अध्यायाच्या अंतर्गत आपण चरित्र पाहतोय भरतरीनाथ नावाच्या नवनाथापैकी एका सिद्धांचं. यांच्या नावासोबत सुरोचन नावाच्या गंधर्वाचं चरित्र आणि कमट नावाच्या कुंभाराची कथा जोडल्या गेलेली आहे. मागच्या वर्षी ती कथा आपण ऐकली. काल आपण कथा ऐकली, शुभविक्रमाची मुलगी ही विक्रमादित्याला त्या ठिकाणी देण्यात आली. दोघांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर ते जामात घर जावाई म्हणून शुभविक्रमाच्या राज्याचे अधिपती त्या ठिकाणी झाले आणि ते राज्य करू लागले. राज्य करत असताना ज्याला सोबत घेऊन जगायचा संकल्प केलेला आहे, मनामध्ये ध्यास घेतलेला आहे की ज्याला एक क्षणही माझ्यापासून मी बाजूला जाऊ देणार नाही, अशा भरतरीनाथाला या विक्रमादित्याने आपल्या राज्याचं युवराजपद दिलेलं आहे. आपल्या वाईट काळामध्ये जी माणसं आपल्या सोबत असतात ना, आपला येणारा प्रत्येक प्रत्येक क्षण चांगल्या काळातला हा त्यांच्यासाठी समर्पित असला पाहिजे. खरं सांगू का तुम्हाला, माणसाच्या जीवनामध्ये विपरीत परिस्थिती निर्माण झाल्यानंतर साथ देणारे फार कमी असतात. म्हणजे दुःखामध्ये सहभागी होणारे बोटावर मोजण्या इतके असतात आणि सुखामध्ये सहभागी व्हायला अख्खं गाव असतं. म्हणून जी माणसं आपल्या दुःखामध्ये सहभागी होतात त्याच माणसांना आपल्या सुखात सहभागी करून घेणं हे खरं तर आपलं कर्तव्य ठरतं. म्हणून त्या लोकांना जपा जी दुःखामध्ये तुमच्या सोबत होती. म्हणून त्या माणसांना जवळ करा ज्यांनी दुःखामध्ये तुम्हाला सावरलं होतं. म्हणून त्या माणसाकडे लक्ष द्या. जेव्हा कोणीच तुमच्या आसपास मागं पुढं नव्हतं तेव्हा जी माणसं होती ती माणसं येणाऱ्या तुमच्या समाधानाच्या, सुखाच्या आणि वैभवाच्या काळामध्ये तुमच्या कामाची साक्षीदार झाली पाहिजे. तुमच्या आनंदाची अनुभूती त्याच्यात त्यांचा सुद्धा वाटा पडला पाहिजे. भरतरीनाथाला युवराजपद या ठिकाणी दिलं.
आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं शरीर, तेजस्वी आणि तेजपुंज महात्मा, कारण तो मानवनिर्मित देह नाहीये. भगवान आणि भगवंताचे जे अवतार आहेत, देवाचे जे सिद्ध आहेत, यांचे शरीर हे मानवनिर्मित नसतात. म्हणून रामप्रभूच्या शरीराबद्दल सुद्धा असं वर्णन केलेलं आहे, निज इच्छा निर्मित तनु माया गुणगो पार. तुम्हाला कदाचित कथा माहिती असावी. राम जन्माच्या पूर्वी काही वेळा अगोदर चतुर्भुज श्री नारायण स्वतः कौशल्याच्या गर्भगृहामध्ये प्रगट झालेले आहेत. गोस्वामी त्याचं वर्णन करतात.
भई प्रकट कृपा दीन दयाला
अखंड ज्ञानधारेच्या प्रवाहाने प्रवाहित होणारी भगवान श्री गोरक्षनाथाच्या जन्मोत्सव दिनानिमित्त दैदिप्यमान सजलेल्या या मंडपात संपन्न होत असणारी संगीतमय श्रीनाथ चरित्र कथा आजच्या द्वितीय दिवसाच्या कथा प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित गुणीजन, या धर्ममंडपामध्ये बसलेला हा अफाट जनसमुदाय, भक्तिमती ज्ञानमती माता भगिनी, सज्जन श्रोते, मायबाप, आबालवृद्ध, सर्वांच्या चरणी व्यासपीठाचा प्रणाम. या गावाचं ग्रामदैवत, या स्थानाची स्थानदेवता, आपल्या सर्वांचं अधिष्ठान भगवान श्री गोरक्षनाथांना प्रणाम. नेहमीच्या नियमाप्रमाणे मनाला आणि वाणीला पवित्र करण्यासाठी काही क्षणापुरता भगवत नामाचा आश्रय आणि मग कथा प्रवेश. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, देवा मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, देवा मला भेट द्या हो. दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. तापलो गड्या त्रिविध तापे, बहुविध आचरलो पापे, मनाच्या संकल्प विकल्पे, काळीज थर थर हे कापे, कितीतरी घेऊ जन्म फेरे, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता
दिगंबराया हो,
सावळ्या मला भेट द्या हो.
दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो.
मला काम काज बहुत वाट पाहू कुठपरी, प्राण आला हा कंठात, कितीतरी पाहशील बा, दिनाची करुणा येऊ द्या हो, नाथा मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता
दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो.
संसाराचा हा वनवा कितीतरी आम्ही सोसावा, वेड लागले जीवा कुठे न मिळे आपुल्या गावातरी न्यावो सावळा मला भेट द्यावो दिगंबराया सावळ्या मला भेट द्यावो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
बोलिए गुरु गोरक्षनाथ भगवान की जय. या मंचावर भगवान श्री गोरक्षनाथाचे आराध्य भगवान श्री दत्तात्रयाचं भजन आपण या ठिकाणी अनुभवलं. हे भजन फक्त एवढ्या करता करायचंय, दिवसभर भगवंतानं जी वाणी आपल्या ताब्यामध्ये दिलेली आहेत ना, ती वाणी चार प्रकारानं काम करते. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी हे वाण्याचे चार प्रकार आहेत. आणि या चार प्रकाराच्या अंतर्गत काम करत असताना कधी कधी ही वाणी अपवित्र होत असते आणि म्हणून प्रभू नामाच्या आश्रयानं तिला पवित्र करून घ्यावं लागतं. जेवढं जास्त ही पिंगला नावाची मुलगी भरतरीनाथाला देण्याचं ठरलं.
नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 27वा अध्याय ओवी क्रमांक 57 म्हणते की आपुली कन्या पिंगला देवूराया भरतरीला, मग विक्रमापासून सोहळा शुद्ध तिथी लग्नाची. विक्रम राजाच्या समोर चर्चा करण्यात आली की माझी कन्या या भरतरीला मला द्यायची आहे, तिचं नाव पिंगला आहे आणि अतिशय सुजान असलेला हा वर आपल्या वधूला त्या ठिकाणी समर्पित भावनेनं दोघांचं लग्न त्या ठिकाणी लावून द्यायचंय असा विचार मांडण्यात आला. विक्रमानं सहमती दर्शवली, विक्रमादित्यानं सहमती दर्शवली आणि भरतरीचा आणि पिंगलेचा विवाह करायचा ठरला. विवाह होणार आहे, विवाहाची तिथी त्या ठिकाणी पाहिली जाते, पण अडचणी निर्माण झाल्या. परी तेथे विक्षेप आला अवचिता. अवचित म्हणजे अचानक, अचानक एक विक्षेप आला. काय? कुटाळ मिळाला रजक तत्वता. एका कुटाळ व्यक्तीनं, एका नासक्या व्यक्तीनं एक शंका उपस्थित केली. असं कसं सोयरीक झाली राव, कुठल्या देशाचे, कोणत्या गावाचे, आपल्या सोयर संबंधात आहेत की नाही, नाते जुळतात की नाही हे बघितलं पाहिजे. मागचा पुढचा विचार न करता हत्तीच्या गळ्यात माळ घालून ज्या मुलाचं लग्न त्या ठिकाणी ज्या मुलीसोबत झालं ते संयुक्तिक आहे, कारण तसं ठरलं होतं. पण एका सुजान मंत्र्यानं आपली मुलगी पदरामध्ये घालत असताना, एखादा मुलगा तिला नवरदेव म्हणून बघत असताना त्याचं मागचं पुढचं काही बघावं की नाही? शास्त्रांनी वर्णन केलेलं आहे, आदो कुल परीक्षेत. विवाह जर करायचा असेल तर शास्त्र म्हणतं ज्या मुलाचा ज्या मुलीसोबत विवाह करायचा आहे किंवा ज्या मुलीचा ज्या मुलासोबत विवाह करायचा आहे, दोघांच्या कुळाची पहिली प्रथम परीक्षा करा. आदो कुल परीक्षेत. आणि कुळाच्या परीक्षेमध्ये जर तफावत झाली तर आयुष्यभर म्हातारीचे टोमणे खावे लागतात सोनाला. कर्मधर्म संयोगानं मुलगी तशी निघू नये, पण ती जर तोंडी लागणारी निघली, उलटून बोलणारी निघली, भांडणं सुरू झाले की आपल्या घरात काय चाललंय याच्यावर आपल्यापेक्षा जास्त शेजारच्याचं लक्ष असतं, कारण आपल्या कुटुंबाची काळजी आपल्यापेक्षा त्यांना जास्त असते. ती पोरगी जर उलटून बोलायला लागली ना तर शेजारची म्हणत असते, पुष्पाताई काय बाई तुमची सून जिभेला हाडत नाही तिच्या, काटाळ वांग्यासारखी चरबटासारखी चरचर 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 बोलती. आणि तिनं असं म्हटलं की मग म्हातारी म्हणती बोलणार नाही तर सगळा खानोटाच तसा येतो इथून तिथून. हा खानोटा नावाचा जो शब्द आहे ना आपल्या बोली भाषेतला, हा खानोटा म्हणजे कुळ. येतंय तुमच्या लक्षात? हा खानोटा म्हणजे कुळ. याची परीक्षा चुकू नये म्हणून कुळाची परीक्षा सांगितलेली लग्न करत असतात. आदो कलुप कुल परीक्षेत पहिली परीक्षा करा कुळाची, दुसरी परीक्षा करा रूपाची.
मुलाला मुलगी बघायची का? हो. मुलीला मुलगा बघायचा का? आणि हो. मग रूपाची परीक्षा करा. रूपाची परीक्षा करत असताना काय लक्षात घ्या, नवरदेव गोरा असला तरी चालेल, नवरी काळी बघा. असं आहे का? हल्ली उलट झालंय, नोकरीला नवरदेव असला आणि तो कितीही काळा कुट्टा असला तरी त्याला गोरी बायको भेटते, नोकरी काम करून जाते ना. रूपाच्या परीक्षेचा विचार मूलतः शास्त्रांनी अनुरूप सांगितलेला आहे. रूप या शब्दाशी अनुरूप शब्द हा संमिश्रतेनं जोडला गेलेला आहे. रूपाची परीक्षा अनुरूप करा म्हणजे मुलगा सावळा मुलगी सावळी, मुलगा गोरा मुलगी गोरी, मुलगा उंच मुलगी उंच, मुलाचं नाक जसं मुलीचं नाक तसं, मुलाचा चेहरा जसा मुलीचा चेहरा जसा, मुलीचं वय जितकं मुलाचं वय तितकं. अनुरूपानं सगळ्या गोष्टी व्यवस्थित पारखून घ्या आणि मग विवाह करा. आदो कुल परीक्षेत यथा विद्या, नंतर मुलीची विद्या पहा, मुलीचं शिक्षण पहा. मुलाचं लग्न करायचं असेल तर मुलीचं शिक्षण पहा, पण कसं बघा, मुलाच्या शिक्षणाच्या तुलनेत मुलीचं शिक्षण बघा. मुलगा 12वी आहे का, मग मुलगी 10वी बघा. 12वी असली तर चालेल, जास्तही शिकलेले असले तर चालेल. मुलगा ग्रॅज्युएट आहे का, पोस्ट ग्रॅज्युएट आहे का, मग मुलगी ग्रॅज्युएट बघा. मुलगा MD आहे का, मुलगी MBBS बघा. मुलगा शिक्षक आहे का, मग मुलगी शिक्षिका बघा. विद्येची परीक्षा करा. त्याच्या पुढे सांगितलं यथा विद्या तथो दया. तिच्या अंतःकरणामध्ये करुणेचा भाव आहे का बघा. तिचं अंतःकरण द्रवित होतं का, हळवी आहे का बघा ती. कारण तिचं अंतःकरण जर द्रवित झालं नाही तर घरामध्ये कोणालाही कितीही दुःख आलं आणि कुणाचं कितीही दुखलं त्रासलं, अंतःकरण त्याचं विक्षिप्त झालं तरी तिच्या मनावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. म्हणून दया बघा. शीलम, शील बघा तिचा. शील म्हणजे वागण्याची पद्धत, आदब. धनम, मुलीचं लग्न करायचं असेल मग मुलाचं धन बघा, त्याच्याकडे संपत्ती किती येतो, सांपत्तिक बळाचा विचार करा, रूपाचा विचार करा आणि देशाचा विचार करून मग विवाह वरियेत, असं सूत्र सांगितलं शास्त्रकारांनी. मग विवाह करून घ्या, म्हणजे तो यथाचिरकाल टिकतो. आणि या सगळ्या परीक्षेची गमक या मंडपात बसलेल्या जुन्या मंडळींना होती.
म्हणून बघा, यांच्या हाताने झालेल्या सोयरिकी कधीच वायफळ ठरल्या नाही. आज तागायत त्या सगळ्या सोयरिकी टिकून आहेत का? फार बारकाईनं निरीक्षण करायची ही माणसं. शेणानं सारवलेलं घर, बाहेर बकेट भरून ठेवल्या जायची आणि बाहेरून घरामध्ये येणाऱ्या मुलीला सांगितलं जायचं, बाई पाय धुवून ये. तिनं पाय धुवून यायचं आणि शेणानं सारवलेल्या घरातून ती चालत गेली की तिचे पावलाचे ठसे त्या घरामध्ये उमटायचे, त्यावरून ते अंदाज बांधायचे, हिच्या पायाला लवणी आहे का. जर ठशामध्ये पुढचे पंजन टाच उमटली, समजायचं पायाला खळगी लवणी आहे आणि पायाला लवणी आहे, मुलगी भाग्यवान आहे. तिचा का सगळा पाय सपाट उमटला की मग समजायचं की आपलं घर चौपट होणार आहे. आणि अशा वेळी नकार दिला जायचा. आता काही फायदा नाही आप्पा. आता आमची नवीन मुलं मुलगी बघायला जातात, ऊत आला इतके बसून जातात गाडीमध्ये, चहा आला घे, कॉफी आली घे, दूध आला घे, निंबू सरबत आला घे, पोहे आले घे, शिरा आला घे, ज्यूस आला घे, रस आला घे, सगळं खाऊन पिऊन घेतात. आणि मग नवरदेवांना सोबत नेलेल्या मित्राला नवरदेव विचारतो, खरे कस काय पोरगी? तो म्हणतो मला काय कळतं, मग काय पोहे खायला आलता का रे? ओ काका. विचाराशिवाय समाधान नाही. म्हणून महाराज म्हणतात, विचारा वाचून आणि कनप विजय समाधान. तसा एक माणूस माशी शिंकल्यासारखा शिंकला. अरे भरतरीला मुलगी द्या मान्य, पण अशी कशी मुलगी द्या? देशाचा, काळाचा, रूपाचा, गुणाचा, वर्णाचा विचार करा. आणि सगळ्यांच्या लक्षामध्ये त्यांनी हे आणून दिलं. ऐसे बोलता रजक त्याते, पुन्हा बोलविले कमट कुल्लाळाते, त्या ते पुसता सविस्तर ते कुल्लाळ म्हणे श्रुत नाही. या भरतरीचा जो मित्र आहे विक्रमादित्य, ते कुंभाराच्या घरी राहिलाय. कारण सुरोचन गंधर्वाला गाढवाच्या लग्नाचा जो आपण कथा प्रसंग पाहिला, या कुंभाराने सगळं त्याचं चक्र चालवलेलं आहे. त्याच्या कुंभाराला विचारलं की बाबा हा भरतरी कुणाचा माहिती आहे का तुम्हाला? त्यांनी सांगितलं भरतरी माझा नाही. विक्रमाला विचारलं भरतरीचा आणि तुमचा संबंध काय? विक्रमाने सांगितलं तो म्हणे नेनो ज्ञाती बंधुमानीला भावार्थे. मला नाही माहिती बाबा कोण आहे, मी त्याला भाऊ मानलेलं आहे फक्त, एवढं मला कळतं. सगळे मंत्री संशयामध्ये पडले. लग्न तर करायचंय, मंत्र्याची पोरगी पिंगला ही भरतरीनाथाला द्यायची आहे, पण भरतरी आणि आपले सोयर संबंध लागत नाहीत. तो कोणाचा कोण आहे?
प्रश्न सगळ्यांना पडला. भरतरीला विचारण्यात आलं, भरतरीनाथ महाराज आता तुम्हीच सांगा, तुम्ही कुठून आलात, तुमचे वडील कोण, तुमची आई कोण? आणि मग भरतरी महाराज सांगतात, मित्रावरुण रेतापासून वनांतरी वाढलो हरणी पासून, भाट संगती व्यावसायिक दिका करुण सकळ कथन निरूपिले. त्यांनी सांगितलं की सूर्यदेवाचं रेतस्खलन झालं.